प्रेक्षक हो नमस्कार. जवळा गावामध्ये एक ऐतिहासिक घटना घडलेली आहे. जवळा ग्रामपंचायतीमध्ये ओपनच्या जागेवर एका बौद्ध समाजाच्या उच्च शिक्षित तरुणाला सरपंच पदाची संधी मिळाली आहे आणि ही संधी जवळा गावचे सुपुत्र आणि सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या रूपाने ही संधी या गावाला मिळालेली आहे. तर आपल्यासोबत आहेत जवळा ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित बिनविरोध निवडून आलेले ग्रामपंचायत सरपंच सज्जन मागाडे. सज्जन नमस्कार, जय भीम.
जय जय भीम.
कसं वाटतंय सरपंच झाल्यावर?
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या थोर महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. आज जवळा ग्रामपंचायतीचे सरपंच पदाची बिनविरोध निवडणूक आमच्या सर्वांचे मार्गदर्शक सोलापूर जिल्ह्याचे नेते सांगोला तालुक्याचा विकास पुरुष आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने सरपंच पदाची निवडणूक पार पडली आणि या बिनविरोध झालेल्या सरपंच पदामध्ये मी तालुक्यामध्येच नाही तर या जगामध्ये संदेश देणारी घटना घडली, ती म्हणजे सर्वसाधारण गटामध्ये असणारी जागा माझ्यासारख्या बौद्ध समाजातील तरुणांना आबांनी दिली आणि यातच मोठा आमच्या समाजाचा आणि ग्रामपंचायत स्थापनेपासून ही पहिलीच घटना आहे की जे बौद्ध समाजाला दिलेलं सरपंचपद आहे आणि मी खरंच ते भूषवाई मानतो माझ्यासाठी, माझ्या समाजासाठी. आणि हे सरपंचपद मी माझ्या समाजाला बहाल करतो. या सर्वांच्या आशीर्वादानं मी सरपंच नाही तर हे माझे सर्व समाज बांधवच सरपंच आहेत अशी मी आशा व्यक्त करतो.
खरं तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मागाडे समाजाला विशेषतः जवळा गावामध्ये पहिल्यांदाच हे पद मिळते. म्हणजे याच्यापूर्वी आपल्याला उपसरपंच पद वगैरे मिळालं असेल, पण सरपंच पद हे आणि ते पण ओपनच्या जागेतून होते. तर एकूण समाजाप्रतीची काय भावना नेमकी?
समाजाप्रतीची भावना अत्यंत चांगली आहे. समाजानं सकाळपासून पेढे वाटून, गुलाल उधळून, हलग्या लावून लोकांनी जल्लोष साजरा केलेला आहे.
हम्म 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 हम्म
आज दिवसभर लोक ग्रामपंचायत समोर बसून होती आणि बिनविरोध निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सर्वांनी मोठा आनंद उत्सव साजरा केलाय.
हम्म
जणू आमच्या घरामध्ये आज भीम जयंतीच आहे किंवा दिवाळीच आहे अशा स्वरूपाचं वातावरण आहे.
सण असले तर हो हो बरं बरं. आता सरपंच पद मिळाल्यानंतर गावाची जबाबदारी आहे, समाजाची जबाबदारी नाही, पण एकूण गावासाठी काय करणार आहे नेमकं?
हो,
भविष्यातल्या योजना काय?
सध्या ग्रामपंचायतीच्या वतीने ज्या काही चालू योजना आहेत त्या चालूच राहतील, पण त्याचबरोबर वेगळं असं काय जवळाचा विकास करण्याच्या दृष्टीनं वेगळं पण मी निर्माण करेन.
हम्म हम्म
त्यातून ज्या काही वेगवेगळ्या शासकीय सुविधा असतील, शासकीय कामं असतील, ती कामं दीपक आबांच्या माध्यमातून आणून या गावचा कायापालट करण्याची जबाबदारी सध्या त्यांनी माझ्या खांद्यावर दिलेली आहे आणि ती मी प्रामाणिकपणे पार पाडेन असं मी आपल्या समोर सांगतो.
हम्म मला वाटते जवळा ग्रामपंचायतीचा कमी वयातला सरपंच आहे तो, पहिला पहिला आणि कमी वयाचा सरपंच आहे.
हो,
अ, अजून एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल की अ, दीपक आबांचे वडील कैलासवासी कार्यतपस्वी माजी आमदार अ, काकासाहेब साळुंखे पाटील तर यांनी एक चांगलं वातावरण आपल्या तालुक्यामध्ये उभा केलं होतं. त्यांना कमी फार कमी कालावधी मिळाला, तर त्यांच्या गावाचं सरपंचपद तुला मिळतंय. तर काकासाहेबांच्या स्मृतीचा अ, उजाळा देत असताना एकूण या सगळ्या घटना घडामोडी कसं बघतोय?
काकासाहेब आणि काकी यांच्या विचाराचा वारसा घेऊन सध्या तालुक्याचं नेतृत्व करत असताना दीपक आबा ते चाललेले आहेत आणि त्यांनी जी आमच्या समाजाबद्दल आत्मीयतेची जी भावना होती, मांडीला मांडी लावून बसणं, कधीही वेगळा दुजाभाव न करणं, अशा प्रकारची जी परिस्थिती होती ती सध्या आबांच्या रूपाने सुद्धा चालू आहे.
हम्म. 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 बर बर
समाजाप्रती कोणत्याही प्रकारचे आम्ही वेगळा घटक आहोत अशी भावना नसल्या कारणानंच सर्वसाधारण गटामधून असणारं जे उमेदवारी सरपंच पदाचं ते मला त्यांनी देऊ केलेलं आहे.
बर किती कालावधी मिळणार आहे साधारण?
सध्या आता एक वर्षाचा कालावधी मिळेल.
अच्छा, बर. एक शेवटचा प्रश्न आहे, अ, शिक्षक आहेस तू, तरुण आहे, तर गावातल्या एकूण तरुणांच्या दृष्टीनं भविष्यात त्यांनाही चांगले दिवस यावेत, त्यांनीही स्वतःच्या पायावर उभं राहावं, असं काही डोक्यात कल्पना आहे की जी भविष्यात होऊ शकते अशी?
हो, जवळे गावामध्ये आमचे जे तरुण आहेत या ठिकाणी प्राथमिक शाळा भरपूर आहेत, त्याचबरोबर माध्यमिक शाळा आहे, ज्युनियर कॉलेज आहे, महाविद्यालय आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि महाविद्यालय शिक्षण पूर्ण केल्यानंतर आमच्या गावातील जे विद्यार्थी बाहेरगावी जाऊन स्पर्धा परीक्षेचं जे काही मार्गदर्शन घेतात त्या ठिकाणी आमाप पैसा खर्च होतो, आई वडिलांचं कष्ट त्या ठिकाणी जातं.
हम्म.
तर माझा असा मानस आहे की ही जी मुलं आहेत ही स्पर्धा परीक्षेमध्ये चांगली घडावी होती, यासाठी मी जवळा गावामध्ये मोठी अशी अभ्यासिका तयार करेन आणि त्या अभ्यासिकामध्ये अभ्यास करून माझ्या गावचे येवन गावचेच नाही तर तालुक्यातले असंख्य विद्यार्थी या ठिकाणी येऊन ते प्रशासकीय अधिकारी घडवण्यासाठी मी प्रयत्न करेन.
हम्म. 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 अच्छा, तर हे होते सज्जन मागाडे. जवळा गावातली एक ऐतिहासिक घटना आहे. सज्जन मागाडे हे जवळा ग्रामपंचायतीचे सरपंच झालेले आहेत आणि एकूण इथल्या सर्व बौद्ध समाजाला, बहुजनवादी समाजाला आणि एकूण गावाला एक तरुण अ, सरपंच मिळाल्यामुळं एक आनंदाचं वातावरण आहे. धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम.
भगवान बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वागतो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
असू दे, असू दे, ठीक आहे. असू दे, असू दे, ठीक आहे. जाऊ द्या.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.